नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. 100 रुपयाचे मुद्रांक विक्रीसाठी उपलब्ध करण्याच्या मागणीला यश. सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब खरात यांच्या पाठपुराव्याला फळ. जिल्हा निबंधकाचे आदेश जारी. अंबड तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांना 100 रुपयाचा मुद्रांक स्टॅम्प पेपर सहज मिळावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब हरिभाऊ खरात यांनी सातत्याने पाठपुरावा केला. ग्रामीण भागात छोट्याशा आर्थिक व्यवहारासाठी देखील 500 रुपयाचा मुद्रांक बंधनकारक असल्याने शेतकऱ्यांना व सामान्य जनतेला आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर श्री खरात यांनी जिल्हा निबंधक कार्यालयाकडे निवेदन सादर करून 100 रुपयेचे मुद्रांक विक्रीसाठी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. मुद्रांक विक्रेत्यांनी 500 रुपये खालचे मुद्रांक विकता येत नाही असा अडसर पुढे करत विक्री टाळत होते. मात्र बाबासाहेब खरात यांनी शासनाच्या परिपत्रकाचा अभ्यास करून 100 रुपयाचे मुद्रांक विक्रीस मनाई करणारा कोणताही नियम स्पष्ट नसल्याचे निदर्शनास आणून दिले. शेवटी त्यांच्या तक्रारीवर कारवाई करत सहाय्यक निबंधकाच्या आदेशान्वये सहाय्यक दुय्यम निबंधकांना निर्देश देण्यात आले असून आता 100 रुपयाचा मुद्रांक उपलब्ध करून देण्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. या निर्णयामुळे शेतकरी व सामान्य नागरिकांची होणारी आर्थिक पिळवणूक थांबणार आहे. श्री बाबासाहेब खरात यांचे लोकहिताच्या प्रभावी पाठपुराव्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.